नमस्कार मित्रांनो, आपल्या गावाची नवीन मतदार यादी कशी काढावी किंवा वोटर लिस्ट कशा पद्धतीने डाउनलोड करावी या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, सर्वप्रथम गुगलमध्ये वोटर लिस्ट या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट तुम्हाला दिसेल, या वेबसाईटला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी काही माहिती इथे तुम्हाला भरायची आहे. सर्वप्रथम राज्य निवडा, त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर जी तुमची असेंब्ली आहे ती निवडा, त्यानंतर खाली भाषा सिलेक्ट करण्यासाठी माहिती देण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जो कॅप्चा दिलेला आहे जशास तसे तुम्हाला टाकणं अनिवार्य आहे. जोपर्यंत तुम्ही कॅप्चा व्यवस्थित टाकणार नाही तोपर्यंत ही यादी डाउनलोड होणार नाही. सर्वप्रथम आपण राज्य इथे सिलेक्ट करूया, त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करूया, त्यानंतर तुमची जी असेंब्ली आहे ती असेंब्ली इथं सिलेक्ट करून घ्या. मित्रांनो, आता असेंब्ली सिलेक्ट केल्यानंतर खाली सिलेक्ट लँग्वेजमध्ये तुम्हाला दोन भाषा दिसतील. यामध्ये इंग्लिश आणि मराठी दोन भाषा आहे. इंग्लिशला सिलेक्ट करा किंवा मराठीला सिलेक्ट करा. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे जशास तसे सेम टू सेम इथं कॅपिटल लेटर असेल, स्मॉल लेटर असेल, जे काही अक्षरे अंक दिलेले आहेत जशास तसे तुम्हाला इथं टाकायचे आहेत. एक जरी कॅप्चा इथं चुकला तर तुमची यादी डाउनलोड होणार नाही. सर्वात महत्त्वाचा पॉईंट हा ध्यानात ठेवा. त्यानंतर आता खाली तुमचे गावे आलेले आहेत. तुमच्या तालुक्यामध्ये जेवढे गावे आहेत त्या सर्व गावांची लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. ज्या गावाची यादी तुम्हाला डाउनलोड करायची आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायची आहे. जर तुमचा कॅप्चा चुकलेला असेल तर इथं यादी डाउनलोड होणार नाही. इथे एक डेमो दाखवतो, कॅप्चा चुकवलेला आहे. आता ही यादी डाउनलोड होती का बघा, एरर दाखवत आहे इनव्हॅलिड कॅप्चा. त्यासाठी परत एकदा व्यवस्थित कॅप्चा टाकून द्या. कॅप्चा जशास तसे कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर इथं ध्यानात ठेवा. जशा पद्धतीने तुम्हाला समोर दिसत आहे त्याच पद्धतीने सेम टू सेम टाकायचे आहे. आता इथं कॅप्चा टाकलेला आहे व्यवस्थित. आता यादी डाउनलोड करणार आहे. यादीवरती क्लिक केलेला आहे. काही क्षणाच्या आत तुमच्या मोबाईलमध्ये यादी डाउनलोड होणार आहे. डाउनलोडवरती परत क्लिक करा आणि वरती या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे यादी. ही यादी आता ओपन करायची आहे. यादी ओपन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये एका सेकंदाच्या आत ही यादी आता ओपन होणार आहे. या पद्धतीने घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही यादी तुमच्या गावाची डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.